नमस्कार मित्रांनो, Desire Admission Consultancy मध्ये तुमचं स्वागत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जे लास्ट इयर सर्वात शेवटी स्ट्रे राऊंडमध्ये न्यूली परमिटेड BMS college होता, त्यांचे कट ऑफ खूप कमी गेलते, 260, 270, इव्हन 250पर्यंतसुद्धा गेलते. ते 8 कॉलेजेस कोणते आहे याचा आपण ह्या व्हिडिओमध्ये विचार करणार आहोत. तर यांचा कट ऑफ हा खूप कमी गेलता लास्ट इयर व ह्या वर्षी नवीन कॉलेजेस येणार आहे व लास्ट इयरचे कॉलेजेस कोणते ते पाहू. जर कॉलेजचा कोड 3396, महेश आयुर्वेदिक कॉलेज, आष्टी बीड जिल्ह्यामध्ये हे कॉलेज आलेले होते व त्याची इंटेक कॅपॅसिटी 60 होती. या कॉलेजचा कट ऑफ साधारण 272 एवढा होता. आता हे एक प्रायव्हेट BMS college आहे व न्यूली ओपन्ड BMS college आहे. तुम्हाला जर स्कोअर कमी असेल तर आपण ह्या असल्या कॉलेजेसचा विचार करू शकतो. 2 नंबरचे कॉलेज 3137, जो कॉलेजचा कोड आहे श्री प्रकाशचंद जैन आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, जळगावमध्ये हे कॉलेज आहे व जैन मायनॉरिटी आहे. आता जैन मायनॉरिटीसाठी 50% सीट्स असतात व 50% सीट्स ही जनरलसाठी असतात. तर याची पण इंटेक कॅपॅसिटी ही 60 आहे. 3 नंबरचं कॉलेज 3138, कॉलेजचा कोड आहे Indian Institute of Medical Science and Hospital, हे दिंडोरीमध्ये आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये. तर ह्या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी ही 60 आहे व चांगल्या दर्जाचे हे कॉलेज आहे. कॅम्पसही खूप छान आहे या कॉलेजचे, बट हे कॉलेज हे न्यूली ओपन्ड कॉलेज आहे. याचा कट ऑफही कमी गेलता. आता 4 नंबरचे कॉलेज कोड 3139 ही कॉलेजचा कोड आहे व अहिंसा इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदा हे कॉलेजचे नाव आहे. सिंदखेडामध्ये हे कॉलेज असून 100 त्याची इंटेक कॅपॅसिटी आहे. आता 5 नंबरचं PV Belekar Ayurvedic college, Nevasa, district Ahmednagar, 60ची intake capacity असून ह्या कॉलेजचा कॅम्पसही एकदम छान आहे व कॉलेजमध्ये सर्व फॅसिलिटीजसुद्धा अवेलेबल आहे. या कॉलेजचा कट ऑफ एक 269च्या आसपास लास्ट इयर गेलेला होता. आता आपण 6 नंबरचं कॉलेज पाहिलं, 3398 कॉलेजचं नाव आहे. आयुर्वेदिक कॉलेज औरंगाबाद, डिस्ट्रिक्ट औरंगाबादमध्ये स्थित हे कॉलेज 60ची इंटेक कॅपॅसिटी ह्या कॉलेजमध्ये आहे. लोलगे आयुर्वेदिक कॉलेज हे कॉलेजचं नाव असून 60ची इंटेक कॅपॅसिटी आपल्याला ह्या कॉलेजमध्ये पाहण्यास मिळते. 266 ते 67 कट ऑफ हा या कॉलेजचा गेलता. 3141 मातोश्री आयुर्वेदिक कॉलेज, नाशिकमध्ये येवला ठिकाणी हे कॉलेज स्थित असून 100ची इंटेक कॅपॅसिटी आहे. या कॉलेजमध्ये साधारण 267 ते 268च्या दरम्यान सीट्स ह्या अलॉट झाल्या. 8 नंबरचं 3399 शेंडगेंचं आयुर्वेदिक कॉलेज आहे व हे उस्मानाबाद जिल्ह्यामधील 60ची इंटेक कॅपॅसिटी असलेले कॉलेज आहे. हे कॉलेजही बऱ्यापैकी ठीक आहे, परंतु ह्या कॉलेजच्या हॉस्पिटलमध्ये एवढा पेशंट फ्लो आपल्याला पाहायला मिळणार नाही. तसेच हॉस्टेलचं कामही सुरू आहे.
तर नवीन कॉलेजेस हे लास्ट इयर एवढे ओपन झालते व ह्या वर्षीसुद्धा एक 7 ते 8 नवीन कॉलेजेस BAMSचे आपल्याला पाहण्यास मिळतील. हे कॉलेजेस साधारण सेकंड किंवा थर्ड राऊंडनंतर आपल्याला पाहण्यास मिळतील किंवा काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करतील. जर तुम्हाला पेड काउन्सिलिंग घ्यायची असेल, डिटेलमध्ये गायडन्स पाहिजे असेल, तर आम्हाला 9730898960 या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा. आमचे टीम मेंबर्स तुमची नक्कीच हेल्प करतील. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही डाऊट्स असतील, तेही आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा ऑल कॉलवर विचारू शकता. सर्व प्रोसेस ही पेड काउन्सिलिंगमध्ये आमचे टीम मेंबर्स करतील. सुरुवातीपासून लास्टपर्यंत, स्कॉलरशिपचे फॉर्म भरेपर्यंत सर्व प्रोसेस ही आमच्या टीम मेंबर्सद्वारे केली जाईल. त्यामुळे तुम्ही ऑनलाईनही काउन्सिलिंग जॉईन करू शकता किंवा ऑफलाईन काउन्सिलिंगसुद्धा जॉईन करू शकता. अदर काही डाऊट्स असतील तर आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.